नमस्कार सर्वांना, Sangita blouse designer या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. आणि बघा, मीटरचं आहे ना ब्लाऊज पीस आहे, अस्तर नाही बरं काही, ब्लाऊज पीस आहे. आणि खूप छान आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला आहे ना 4 टक्स ब्लाऊज कटिंग करताना दाखवणार आहे. तुम्ही पूर्ण डिटेलमध्ये व्यवस्थित बघा, ते तुम्हाला नक्की समजमध्ये येईल. आणि बघा, 4 फोल्ड करायचे आहे बरं का, म्हणून मी इथे ना कट करून घेते. म्हणजे 10च्या एक घडी 10ची येणार आहे, 40 साईजचं ब्लाऊज छाती आहे. तर बघा इकडे मी ना 4 फोल्ड करून मग कट करून घेते इथं, म्हणजे जेणेकरून आहे ना बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट एकदम छान आणि सुंदर रीतीने निघतील बरं का. बघा इकडे आता हे ना ओपन करायचं आहे, जसं स्लीवसाठी ना साईडला केला तो अर्धा कपडा, अर्धा म्हणजे कमीच आहे. आणि बघा इकडे ना 4 फोल्ड करायचं आहे. तर बघा हे बघा 4 फोल्ड झालं ना. आता मी ब्लाऊजची लंबाई घेते बरं का. तर बघा ब्लाऊजची लंबाई इथं घेते मी 15 घेते, कारण 14 आहे ना तर मी 15 घेते. इथून तर इथून मी 15 घेतलेली आणि ही पट्टी ना काढून घेते. बॅक साईडनी फ्रंट साईड दोघं साईडच्या पट्ट्या काढून घेते मी. या पट्ट्या ना आपल्याला इथं पट्ट्या लावतो ना आपण फ्रंट पार्टला आणि बॅक पार्टला, तिथं आपल्याला कामात येतील. तर बघा आणि वरून आता माप घेते मी, शोल्डर घेते 6 घेते शोल्डर. हे बघा शोल्डर आहे ना 6 घेतलं, मुंडा हा पण 6 6.5 घेते. हे बघा 1 इंचवरती ना अर्धा इंचवरती ना इथं टिक करायचा आहे. बघा 6.5 मुंडा घेतला आहे आणि हा पुढचा गळा आहे ना 7 घेते, लांबीला आहे ना 7 घेतला आहे, रुंदीला 2.5 घेते. हे बघा रुंदीला इथून बी 2.5 घेतलं आहे. आणि छातीची फिटिंग आहे ना 10 येणार एक घडी, 40 साईजची ब्लाऊज कटिंग आहे. म्हणजे बघा एक घडी 10 घेतली आणि 2 इंच जास्तीचा कपडा. मी तुम्हाला बोलून दाखवते, त्याच्यावरून समजून घ्या, कारण आहे ना सेम कलरचा चॉक आहे त्याच्यामुळे माप काही वेळ दिसणार नाही वाटतं. बघा 9.5ची कमर घेतली इकडे एक घडीची, त्याची छाती घेतलेली आणि बघा कट करून घेते आता. इथून आहे ना व्यवस्थित असं राऊंडमध्ये कट करायचं आहे, जेणेकरून बॅक पार्ट आणि फ्रंट पार्टमध्ये दोघांमध्ये येईन. आणि फ्रंट पार्टचं आहे ना नंतर कट करू. बघा आता पुढचा गळा कट करून घेते एकदम. बघा जसं तुम्हाला क्लासमध्ये शिकायला जाताना त्याच पद्धतीने मी तुम्हाला डायरेक्ट शिकवते, असं काही नाही. कस्टमरचे ब्लाऊज राहतात बरं का माझ्याकडे, खूपच स्टिचिंग राहतं, पण त्याच्यामधून आहे ना टाईममध्ये टाईम काढून म्हणजे तुमच्याशी एखादा व्हिडिओ केव्हा केव्हा मी शेअर करते बरं का. असं नाही डेली मी मला दिवसाला आहे ना 3-4 ब्लाउज स्टिचिंग करावे लागतात आणि कस्टमर म्हटले ना तर डेली 4, 5, 7, 8 पण ब्लाउज एका टायमाला काही टायमाला टाकायला येऊन जातात. आणि बघा हा टक्स 4 टक्स ब्लाऊज आहे ना, पहिला टक्स त्याचं जे अंतर आहे ना 3.5 घेते मी. आणि आता पहिला टक्सची लांबी 4 घेते. आणि बघा हा दुसरा टक्स, त्याचं जे मधलं अंतर आहे 2 घेतलं आहे, इथं पण 2 घेते मी. खूप सारे व्हिडिओ असे अपलोड केलेले आहे बरं का, 4 टक्स, एक पट्टी, प्रिन्सेस कट. तर बघा प्रत्येक मापाचं वेगळे वेगळे व्हिडिओ टाकते मी, किंवा 10च्या घडीचं किंवा 9च्या घडीचं किंवा 8च्या घडीचं. बघा 4 टक्स ब्लाऊज खूप छान आणि सोप्या पद्धतीने सांगायचा प्रयत्न केलेला आहे. बघू शकता याचं अंतर आहे ना 3.5 घेतलं आहे पहिला टक्स, इथून सुरुवात करायची आपल्याला. नंतर त्याचं पहिला टक्सची लांबी घेतली 4, नंतर इथं 2, इथं 2, इथं 2, असा काही मस्त गोल राऊंड येऊ द्यायचा आहे. आणि बघा फ्रंट पार्ट एकदम छान असं रेडी झालेला आहे. आणि बघा आता बॅक पार्ट, तर ते पण तुम्हाला मी माप घेऊन दाखवतेच. माप इथून आहे ना गळा पाट घेते, 4ची पाट घेते. हे बघा 4 लिहिलं इथून, तर इथून अंतर 4 घेतलंय. आणि हा आहे ना इथून 3 घ्यायचा आहे आणि इथून आहे ना 2.5च घ्यायचा आहे बरं का. हा गळा आहे ना उतरायला नाही पाहिजे म्हणून. बघा इकडे ना असा गोल राऊंड येऊ द्यायचा आहे छान असा. चॉक तुम्हाला दिसत नसेल तर समजून घ्या, मी माप घेऊन बोलून दाखवतेच आहे. बघा 5चे अंतर घ्यायचं आहे टक्स आणि लांबी आहे ना टक्सची लांबी 4, 4.5 एवढी आपण घेऊ शकतो. तर मी इथं 4.5 घेतलेली. बघा गोल गळा आहे खूप छान असा गोल गळा आहे ना. बघा चढता कटिंग करायचं आहे बरं का आपल्याला. हे बघा त्याच्याने काही शोल्डर नाही उतरत. आणि तुम्हाला ओपन करून दाखवते, खूप छान आणि सुंदर मस्त झालेलं आहे. बघू शकता किती छान आलं ना. बघा बॅक पार्टने फ्रंट पार्ट खूप छान आणि सोप्या पद्धतीने एकदम छान असं तुम्हाला रेडी करून दाखवलेलं आहे. आणि बघा आता स्लीवसाठी मी कट करून घेते. हा कपडा जो 1 मीटरचा अस्तर नाही, ब्लाऊज पीस आहे, सॉरी माझ्या तोंडात अस्तरच येत आहे. तर बघा इकडे ना थोडासा कमी पडेल रुंदीला, तर याची रुंदी ना फ्रंट पार्टची, सॉरी ही मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते. बघा हा फ्रंट पार्ट आहे, याची जी छातीचा भाग आहे ना 10 आलेला आहे. तर इथं आपल्याला स्लीवची रुंदी आहे ना याच्यावरनं काढायची. तर ही 10 आहे ना, तर इथं आपल्याला 1 इंच आणि अर्धा इंच कमी करायचं आहे आता. तर इथं 10 आहे तर मी इथं 9 घेते, 9.5 पण घेऊ शकता बरं का, असं काही नाही. बघा इकडे ना 10 घेते मी.
रुंदी आई 9 घेते, सॉरी बघा 9 घेतली. आणि स्लीवची लंबाई आहे ना इकडे 11 आली आहे, म्हणजे 10 आहे तर मी इकडे 11 घेते. बघा छान अशी मस्त स्लीव मच्छी कट खूप सोप्या पद्धतीने सांगायचा प्रयत्न केलेला आहे. आणि हा दंड घेरा आहे ना हा 6 आहे आणि 1.5 इंच जास्तीचा कपडा असा. आणि ही जी खाकीची फिटिंग आहे ना ही तुम्हाला मी पण मापूनच दाखवते, 8.5 आलेली आहे बघा. हे बघा छान असं मस्त सोप्या पद्धतीने तुम्हाला स्लीव पण कटिंग करून दाखवली आहे, बघू शकता. बघा पूर्ण डिटेलमध्ये व्यवस्थित 4 टक्स ब्लाऊज 40 साईजचं तुम्हाला कटिंग करून दाखवलं आहे. तुम्हाला जर नक्की समजला असेल हा व्हिडिओ तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, बाय.